श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे nirjala ekadashi. एकादशी जे व्रत असतं तर ते भगवान विष्णूंना समर्पित असतं. या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक सर्वच कोण आहे तर ते भगवान विष्णू. त्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा तर झालीच पाहिजे. आपल्या मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा असतात त्या इच्छापूर्तीमध्ये अनेक अडचणी येत असतात आणि ह्या अडचणींना कंटाळून आपण जी काही इच्छा मनामध्ये धरलेली आहे शेवटी ती इच्छा आपण सोडून देत असतो. कारण का आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष, काही अनेक प्रकारचे दोष तयार झालेले असतात, त्यामुळे आपल्या त्या इच्छा पूर्ण होत नसतात. पण ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये काही स्तोत्र, काही मंत्रांचं पठण करतो तर त्यावेळेस नक्कीच आपल्या मनातील त्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होत असतात. तर आपल्याला उद्या सकाळी निर्जला एकादशीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहे किंवा हा जो एक श्लोक आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. अगदी साधा आणि सोपा हा जर श्लोक आपण म्हटलो किंवा हा जर मंत्र आपण म्हटलो तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. बघा, आपण सकाळी उठल्यानंतर प्रथम परमेश्वराचं स्मरण करत असतो, त्यानंतर आपल्या माता-पिताचा नमस्कार करत असतो आणि त्यानंतर आपण म्हणतो की माझा आजचा दिवस हा आता खूप शुभ जाणार आहे. त्याच पद्धतीने जर आपण आपल्या घरामध्ये ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर ही जी nirjala ekadashi आहे तर ती वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते आणि ह्या एकादशीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर याचे नक्कीच फायदे आपल्याला होतील. तर आता बघा, तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. सर्वात प्रथम तुम्ही ज्यावेळेस सकाळी उठणार आहात तर प्रयत्न करा की उद्या ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्ही उठण्याचा प्रयत्न कराल. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानंतर तुम्हाला सकाळी तुमच्या अंथरुणावरतीच बसून राहायचं आहे. बसल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचे दोन्ही हात जे आहेत तर ते एकमेकांना घासायचे आहे. त्यानंतर ते दोन्ही हात तुम्हाला तुमच्या डोळ्यांना लावायचे आहेत आणि डोळ्यांना लावल्यानंतर तुम्हाला हा जो श्लोक आहे तर तो म्हणायचा आहे. तर हा तो श्लोक आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदा प्रभाते करदर्शनम. म्हणजेच काय तर बघा, या श्लोकाचा अर्थ काय आहे, आपल्या हातामध्ये लक्ष्मी, सरस्वती आणि भगवान विष्णूंचं निवास असतो आणि प्रथम सकाळी उठल्यानंतर ह्या पृथ्वीची जी काही ताकद आहे तर त्यांना सर्वात प्रथम मी नमस्कार करतो. हाताच्या वरच्या भागामध्ये माता लक्ष्मी निवास करत असते, हाताच्या मध्यभागी माता सरस्वती निवास करत असते आणि हाताच्या शेवटच्या बाजूला भगवान विष्णूंचं निवासस्थान असतं. तर सर्वात प्रथम उठल्यानंतर मी ह्या तिघांचेही स्मरण करतोय आणि मी यांना नमस्कार करतोय आणि आजचा माझा दिवस हा खूप चांगला जाऊ द्या, मला धनसंपत्ती, पैसा, वैभव सर्व मिळू द्या, माझ्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होऊ द्या, अशी प्रार्थना आपल्याला ज्या वेळेस आपण हाताकडे बघून करत असतो तर त्यावेळेस आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात. आणि रोज आपल्याला हा श्लोक म्हणायचा असतो आणि त्यानंतर धरतीचा नमस्कार करून आपल्याला आपल्या नित्यकर्माला सुरुवात करायची असते. तुमचं जे काही नित्यकर्म असेल त्यानंतर हा श्लोक म्हटल्यानंतर करायचा आहे. सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर रोज हा श्लोक म्हणायचा आणि त्यानंतर पुढच्या कामाला आपल्याला सुरुवात तर नक्की हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.